नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना अशा प्रकारचा डबल लेअरवाला अंब्रेला ड्रेस ना वन पीस कसा शिवायचा तेच मी सांगणार आहे. तर हा ड्रेस सगळ्यात पहिलं मी साडीपासून शिवते, त्याच्यामुळे साडेपाच मीटर साडी मी तर पूर्ण वापरणार आहे आणि त्याचसोबत जो काही ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे ना तर तो सुद्धा मी याच्यामध्ये वापरणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला लागणारी मापं आपण घेऊया. ज्या कोणतं मेजरमेंट असेल, कोणती पण साईज असू द्या, त्याची एवढीच मेजरमेंट तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं उंची, शोल्डरपासून खाली पायापर्यंत जेवढा लॉंग पाहिजे ना तेवढी उंची घ्यायची, जी किती बसत असेल तेवढी. त्यानंतर आपल्याला दुसरं मेजरमेंट लागतं ते म्हणजे छातीची रुंदी, हे सगळ्यात मेन मेजरमेंट आहे. आणि त्याच्यानंतर लागतं ते म्हणजे कमर, आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बाहीचं मेजरमेंट. ठीक आहे, तर बाहीची जी काही लांबी असेल ती आणि रुंदी, तर रुंदी आपण छातीचा चौथा भाग हीच आपली बाहीची रुंदी असते, त्याच्यामुळे रुंदी सेपरेट नाही लिहून घेतली तरी चालेल. तर आता आपले बघा असे वरचा एक पार्ट रेडी होतो आणि त्याच्यानंतर हा खालचा घेर आहे ना अम्ब्रेलामध्ये रेडी होतो. आता वरच्या पार्टला आपण जर समजा तयार उंची चौदा घेतली तर राहिलेली जी उंची आहे ना ते आपल्याला खालच्या पार्टमध्ये टाकायची आहे, मग जी पण किती राहिलेली असेल ना ती. थोडक्यात हा फॉर फॉर्म्युला तुम्हाला समजावावा म्हणून मी येतो तुम्हाला ना थोडंसं बोर्डवरती मार्किंग करून दाखवले. आता हे जे काही मी मार्किंग केलं होतं ना त्याच्याच ज्या मेजरमेंट आहे ना त्या मेजरमेंटनुसार आपण इथं कटिंग आणि स्टिचिंग करूया. तर मेजरमेंट चार्ट तुमच्याकडे नसेल तर मी लवकरच उद्या वगैरे मेजरमेंट चार्ट शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बाकीची मेजरमेंट भेटतात. ठीक आहे, सगळ्यात पहिला जी उंची टाकते मी वरच्या भागाची पंधरा इंच आणि त्याच्यानंतर हा छ छत्तीस साईजचा ड्रेस आहे तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन असं दहा इंचावरती मार्किंग करते आणि असा बॉक्स तयार करून घेते, जसा बॉक्स आपण बोर्डवरती तयार केला होता तसाच. आता गळा रुंदी टाकते मी इथं अडीच इंच, त्यानंतर शोल्डर टाकते सहा इंच. हे बघा सहा इंच शोल्डर घेतला, तिथून खाली मुंडा मी घेते, बघा मुंडा घेतलेला आहे मी इथे साडेसहा इंच. थोडासा वाढीव मुंडा मी घेत असते जेणेकरून ना मुंड्यामध्ये ड्रेस हे थोडेसे लूज असतात. त्यानंतर एक इंचावरती एक आणि दीड इंचावरती एक असे दोन मार्किंग करून मुंड्याला गोलाकार दिला. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याची उंची जी असेल ती घ्यायची आहे. मी इथं सहा इंच पुढच्या गळ्याची उंची घेते आणि गळ्याला मी बघा इथं खालच्या साईडनं सुद्धा अडीच इंचच आलं पाहिजे गळ्याचं. त्याच्यानंतर जी कंबर असेल ना कंबरचा चौथा भाग त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि कमरेचं मार्किंग पण तयार करून घ्यायचं. आता एक इंचावरती मी तर गोल गळ्याला जो काही गोलाकार आहे ना तर तो देऊन घेणार आहे. तर मला गोलच गळा पाहिजे त्याच्यामुळे मी इथं गोलच गळा ठेवला आहे. तर आता हे जे काही मार्किंग आहे ना तसं आपण कटिंग करून घेऊया. बाहेरचा मुंडा पहिल्यांदा कट करायचा.
हे बघा, मी इथं कटिंग करून घेतलं. आता हे दोन्ही पार्ट ना वेगवेगळे झाले. आता आपण वरचा म्हणजे पुढचा पार्ट घेऊया आणि पुढचा जो काही मुंडा आहे ना तर तो आधी आपण कमी करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण गळासुद्धा इथं कटिंग करून घेऊ. आता आपण पाठीमागच्या भागाचा जो गळा आहे ना तो कटिंग करायचा आहे. पाठीमागच्या भागाचा मुंडा वगैरे काही कट करायचा नाही, फक्त गळ्याचं मार्किंग करायचं आहे. आणि वरचं मार्किंग आहे ना खाली दिसत असतं अस्तरवरती, नसेल दिसत तर परत अडीच इंचावरती मार्किंग करायची आणि खाली जी उंची असेल, जेवढी पाहिजे असेल उंची तेवढी उंची घ्यायची. मी तर नऊ इंच उंची घेऊन गोलाकारच देणार आहे ह्या गळ्याला सुद्धा. आता इथं जसं मार्किंग केलं ना तसंच मी इथं कटिंग करून घेते. आता हे कटिंग करून झालंय. तर आता आपण बाहीचं कटिंग करूया. बाहीचं कटिंग करायला सुद्धा सेम जसं आपण वरचा पार्ट कट करायला चार फोल्ड कपडा केला होता तसाच चार फोल्ड करायचा. इथे बाहीची रुंदी टाकायची, जे आपला छातीचा चौथा भाग येतो ते म्हणजे नऊ इंच, आणि उंची जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. मी इथं उंची दहा इंच घेणार आहे. आणि तिथून पुढे बघा असं मार्किंग करून खुल्या भागाकडून आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि मग बाहीचा जो शेप आहे ना गोलाकार तो तो आकार देऊन घ्यायचा. इथं आतला बाहेरचा दोन्ही आकार देऊन घ्यायचे आणि दंडघेर जुळवून घ्यायचा. त्याच्यानंतर जसं मार्किंग केलं आपण बाहीचं तसंच कटिंग करायचं. एकदम साधी बाही दिलेली आहे इथं, कोणत्याही प्रकारचं वेगळी बाही नाही आहे. त्यानंतर बाही आपण ओपन करू आणि आतल्या मुंड्याचा जो गोलाकार आहे छोटासा तर तो इथे कट करून घेऊया. तर आपलं बाहीचं सुद्धा कटिंग इथं करून झालेलं आहे. आता आपण जो ब्लाऊज पीस आहे ना त्याचा वापर इथं बाहीमध्ये करणार आहे, त्यामुळं मग मी हे हा जो काही ब्लाऊज पीस आहे ना तर तो असा फोल्ड करून ठेवते, कारण खालची जी डिझाईन आहे ना तर ती मी बाहीमध्ये घेणार आहे त्यासाठी. तर इथं कमी पडतंय त्याच्यामुळे इथं बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे दोन्ही बाजूकडून थोडा थोडा. तर जॉईंट मी नंतर देणार आहे, आता मी फक्त हे कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, जॉईंट मी नंतर ज्यावेळेस शिवायला बसेल ना त्यावेळेस मी त्याला जॉईंट देऊन घेणार आहे. आणि इथून मधून पण कट करून मागच्या आणि पुढची बाही वेगवेगळी करणार आहे मी इथं. बघा दोन्ही बाही आपल्या इथं वेगवेगळ्याच झाल्या. आता आपण जो काही वरचा पार्ट आहे ना तो पण कट करूया. त्यासाठी साडीचा भाग इथं मी यूज करते. साडीला सेम आपण आधी जसं चार फोल्ड करून ठेवलं होतं सेम तसंच चार फोल्ड आता साडी पण कट ठेवून घ्यायची घडी घालून. आणि जे आपले कटिंगचे अस्तरचे पार्ट आहेत ना तर ते ह्याच्यावरती ठेवायचे आणि गळा न कट कट करता बाहेरच्या साईडनी मार्जिन पकडत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक. हे बघा असं.
आता हे कटिंग करून झाले आपलं. आता आपण जो खालचा घेर आहे ना तर तो कटिंग करूया. तर त्यासाठी राहिलेली जी साडी आहे ना ती चार फोल्ड करून इथं मी घडी घालून घेतली, चार घडी घातलेली आहे मी याची. आणि आता वरचा जो पार्ट आहे ना तो आपण ह्या एका कोपऱ्यातून ठेवून देऊया आणि तिथून मग खाली आपल्याला जेवढी उंची पाहिजे ड्रेसच्या घेरची तर ती उंची आपल्याला इथं खाली टाकायची आहे. वरती आपली तयार उंची चौदा आहे, तर उरलेली जी उंची आहे वरचं चौदा सोडून द्यायचं आणि उरलेली जी खाली उंची आहे ना तर ती उंचीचं मार्किंग आपल्याला इथं पूर्ण राऊंडला करून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही त्यासाठी. हे बघू शकता असं पूर्ण राऊंडला मार्किंग करून घ्यायचं. तर आता इथं सगळी मार्किंग करून झाली. आता त्याच मार्किंगचे जे पॉईंट आहेत ना ते जोडत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघू शकता मी इथं कटिंग करून घेतलं. आता वरच्या पार्टनं पण कमरेच्या साईडने आपण हे कटिंग करून घेऊया. आता आपला हा मेन फॅब्रिकचा पार्ट कट झालेला आहे. तर आता आपण अस्तर कट करून घेऊया. आता साडीचा आपण चार फोल्ड केलं होतं तर अस्तरचं आपल्याला चार फोल्ड करायचं नाही आहे. अस्तर आपल्याला डबल घडीमध्ये त्या त्रिकोणाची घडी घालायची आहे. म्हणजे आधी मी आता इथं डबल करणार आहे आणि त्यानंतर मग मी त्याला असं त्रिकोणामध्ये फोल्ड केले डबल घडीला. म्हणजे असताना आता हा चार फोल्डच झालेला आहे, पण घडी जी आहे ती दोनचीच निघणार आहे. ठीक आहे, तर इथे सुद्धा सेम प्रकारे वरच्या साईडने मेन फॅब्रिकचा कमरेचा पार्ट ठेवून द्यायचा आणि तिथून खाली जेवढी पाहिजे तेवढी उंची आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता आपलं इथं कटिंग झाले, शिवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा बाहीला जॉईंट द्यायचा आहे, त्यामुळे आपली बाही कशी बसते, किती आपल्याला जॉईंट पाहिजे ते बघायचं. तर दोन्ही बाही साईडनी दो सेपरेट सेपरेट जॉईंट द्यायची गरज नाही, एका साईडनी मी इथं बघा जॉईंट देणार आहे, कारण अगदी थोडंसंच कमी पडते, जे की आपलं शिलाई मार्जिनमध्ये म्हणजे फिटिंगमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं ते काय दिसणार नाही. तर आता मी हे ओपन करते आणि जी आपली बाही आहे ना ती बाही आपण याच्यावरती सरळ ठेवूया आणि खालच्या साईडने पाऊण इंच मार्जिन पकडत ही बाही आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे बाही पल कटिंग करायचं थोडंसं, जर पुढे राहिला असेल कपडा तर. आणि बघा जास्तीचा जो कपडा आहे ना तर तो आता मी इथं कटिंग करून टाकते साईडनी. तर आता अस्तरचा जो पार्ट आहे ना तो आपण खालच्या साईडने फोल्ड करूया आणि मग दाब टीप देऊन घेऊ. हे बघा अशी दाब टीप देऊन घेतली मी इथं. त्यानंतर आता बाही आपण उलटी करूया आणि मेन फॅब्रिकसोबत अस्तर आहे ना तो जोडून घेऊया.
आता जो काही एक्स्ट्राचा कपडा होता ना तर तो बाजूचा मी पूर्ण कट करून घेतला आहे आणि आपली बाही इथं रेडी झाली आहे. आता सेम प्रकारे मी दुसरी बाहीसुद्धा रेडी करून घेणार आहे. दोन्ही बाह्या रेडी झाल्यानंतर आता पुढचा किंवा पाठीमागचा कोणताही मेन फॅब्रिकचा जो पार्ट आहे ना तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवायचा आणि आपल्याला पूर्ण गळ्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. पाऊण इंच शिलाई मार्जिन पकडायचं आणि पूर्ण गळ्याला शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर जो काही आतला एक्स्ट्राचा कपडा आहे ना तर तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. आणि आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून पलटी केलं ना की इझिली आपला जो गळ्याचं फिनिशिंग आहे ना तर ते छा-, छान दिसतं त्यासाठी. आता आपला जो अस्तरचा कपडा आहे ना तर तो आपण आतमध्ये, अ, पलटी करूया आणि मग जी दाबटीप आहे ना तर ती दाबटीप देऊन घेऊया. दाबटीप ही, अ, थोडंसं मार्जिन ठेवून द्यायची, अगदीच कडेला अशी दाबटीप नाही द्यायची. तर सावकाश अशी मी इथं दाबटीप देऊन घेते. त्यानंतर ना मेन फॅब्रिकसोबत अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आता इथे पण आपण जो जास्तीचा कपडा आहे ना तर तो पूर्ण कटिंग करून घेणार आहे आणि सेम ह्याच पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा इथं रेडी करून घेणार आहे. तर बघा दोन्ही पार्ट इथं माझे रेडी झालेत. एक उलटा ठेवला आहे, त्याच्यावरती दुसरा सरळ ठेवला आहे आणि शोल्डरची शिलाई देऊन घेते, कडेची जी शिलाई आहे ना ती.
त्यानंतर मग आपण आतल्या साईडने जो शोल्डर दाबतो ना तर तो अर्ध्या इंचाचं टिप देऊन घ्यायची. तर हे बघा, आ-, आतल्या साईडून मी शोल्डर दाबून घेते अर्धा इंचावरती आणि व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून शोल्डर लवकर उसवणार नाही. आणि शक्यतो शोल्डरला डबल टिप द्यायची म्हणजे शोल्डर लवकर उसवत नाही त्यासाठी. बघा मग मी इथं दुसरा शोल्डरसुद्धा इथं व्यवस्थित लॉक करून शिलाई देऊन घेते शोल्डरला. त्यानंतर आता आपल्याला, अ, जे काही टक्स आहेत ना पुढच्या पार्टला तर ते दोन्ही टक्स टाकून घ्यायचे पुढे, असं मधून फोल्ड करायचं आणि साधारणतः साडेपाच इंचाचा टक्स इथं टाकून घ्यायचा. उंची कमी असेल तर पाच इंचाचा टाकलास तरी चालेल. आता इथं थोडा जास्तीचा उंच आहे तर मी इथं साडेपाच इंचाचा अंदाजे टक्स टाकलेला आहे. त्यानंतर आता आपल्या रेडी झालेल्या ज्या स्लीव्ज आहेत ना तर आपण त्या स्लीव्ज इथं लावून घेऊया. त्यासाठी बघा मी मेन पार्ट आपला इथं सरळ ठेवला आहे, त्याच्यावरती बाही उलटी ठेवली, मधूनच बाही मी इथं शोल्डरपासून जोडायला चालू करते. तर बघा इथून मी बाही जोडायला चालू करते, ते इकडच्या खालच्या साईडपर्यंत बाही व्यवस्थित जोडून घेणार आहे. आता मधून पलीकडच्या साईडची बाहीसुद्धा आपण जोडून घेऊया आणि सेम ह्याच प्रकारे मी दुसरी बाहीसुद्धा इथं, अ, व्यवस्थित जॉईंट करून घेणार आहे. बाही जॉईंट झाल्यानंतर जास्ती कपडा असेल आतमध्ये तर तो कपडासुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता माझ्या इथं दोन्ही बाह्या लावून झाल्या. आता मेन फॅब्रिकचा खालचा अम्ब्रेलाचा घेर आहे ना तर तो मी घेतला आहे, सरळ बाजू खाली आहे, उलट्या बाजूकडून मी इथं जॉईंट करते. तर व्यवस्थित जॉईंट करायचा आणि जर जास्ती घेर झाला असेल कमरेकडून तर इथं मध्ये एखादी प्लेट द्यायची आहे जेणेकरून तो, अ, घेर थोडासा ॲडजस्ट होईल. हे बघा अशी एक पे-, प्लेट द्यायची जर कमी पडत असेल तर, नसेल कमी पडत तर मग काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा इथे पण थोडंसं कमी पडतंय तर मी इथे एका साईडलाच अशी प्लेट देऊन घेणार आहे. मधोमध प्लेट दिली ना तर खूप सुंदर दिसतं. त्यानंतर आता सेम पद्धतीने अस्तरचा जो आपला खालचा घेर आहे ना तर तो पण आपण इथं जॉईंट करून घेऊया. त्याच टीपवरती अस्तरच्या जे काही मेन, अ, कपड्याची टीप आहे ना तर ती पण टीप देऊन घ्यायची आणि अस्तर पण जास्त होत असेल तरी त्याला पण मधून एखादी प्लेट देऊन घ्यायची म्हणजे तो ॲडजस्ट होतो बरोबर. त्यानंतर आता इथं आपण जास्तीचा कपडा कट करून घेऊया.
आणि सेम पद्धतीने मी आता दुसरा पार्टसुद्धा इथं रेडी करून घेते आणि त्यानंतर मग दोन्ही आपल्याला फिटिंग करून घ्यायचा आहे ड्रेस. फिटिंग करताना वरच्या साईडनेच पहिल्यांदा मी फिटिंग करते. बघा, कवर शिलाई देऊन घेते जेणेकरून मग आपल्याला ओव्हरलॉकची गरज नाही. कवर शिलाई ही मी कमरेपर्यंतच घेणार आहे, कमरेपासून खाली नाही. हे बघू शकता, कमरेपर्यंतच मी इथं कवर शिलाई घेतली. आता ह्याला ना उलटं करते आणि मग आपलं जे काही फिटिंगचं मार्किंग आहे ना तर ते फिटिंगचं मार्किंग करून ड्रेस फिटिंग करून घ्यायचा. तर हे बघू शकता, इथं मी बरोबर फिटिंग करून घेते. फिटिंग करताना सुद्धा पहिल्यांदा लॉक करायचं पॅक व्यवस्थित आणि मग सरळ कपडा आपल्याला फिटिंग करायचा आहे. वाकडी तिकडी फिटिंगची टीप नाही आली पाहिजे. हे बघा, आता सरळ मी खाली कमरेपर्यंत फिटिंग करून घेते. चारही पार्ट इथं मी व्यवस्थित पकडलेत. कमरेच्या खाली एक चार इंच किंवा तीन इंच इतकंच खाली यायचं आहे. इथं आल्यानंतर मग सुई आतमध्ये ठेवायची आणि आपल्याला जो अस्तरचे कपडे आहेत ना दोन्ही, खालचा आणि वरचा दोन्ही अस्तर वेगवेगळे करायचे आणि फक्त मेन फॅब्रिकच पकडायचं आहे. आणि मेन फॅब्रिकसोबत मग खालीपर्यंत आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, खालीपर्यंत मी इथं कडेपर्यंत जॉईंट करते. त्यानंतर मग आपल्याला जिथून आपण वेगळं केलं ना तिथं छो थोडासा कट द्यायचा आणि मग तिथून आपल्याला अस्तर वेगळा करायचा आहे आणि मग अस्तरची अस्तरला टीप देऊन घ्यायची. हे बघा, आता इथून आपल्याला अस्तर वेगळं करायचं आहे. तर इथं मी अस्तरची पण टीप देऊन घेते आणि त्याच्यानंतर मग सेम पद्धतीने मी दुसऱ्या साईडचं सुद्धा फिटिंग करणार आहे. आणि अस्तरला मी इथं डबल फोल्ड करणार आहे खालच्या घेरला आणि जो मेन फॅब्रिक आहे ना त्याला मी पिको करणार आहे. तर सेम इथं मी दुसरी जी काही टीप आहे ना फिटिंगची त्याच्या बाजूला दुसरी टीप घेते, जेणेकरून फिटिंग झालं तर उसवून ते व्यवस्थित मॅनेज करता येईल त्यासाठी. तर बघू शकता फायनली आपला इथं डबल लेअरवाला अम्ब्रेला घेर ड्रेस तयार झाला आहे आणि याचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.